नमस्कार मित्रांनो, आजचं रीडिंग खूप खास आहे. स्वामी तुम्हाला दाखवणार आहेत की तुमच्या मागे कोण कटकारस्थान करत आहेत आणि त्यांचा हेतू काय आहे. आपल्या आयुष्यात आपण मेहनत करून, प्रगती करून पुढे जातो, पण अचानक विचित्र अडथळे येतात. कधी अफवा, कधी नकली मित्र, कधी स्वतःचेच नातेवाईक आपल्या विरुद्ध जातात. आज आपण कार्डच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की कोण तुमच्या मागे आहे, त्याची खरी भावना काय आहे आणि शेवटी स्वामी तुम्हाला कोणतं मार्गदर्शन देत आहेत. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते. हे Tarot वाचन आहे. Tarot म्हणजे जादूटोणा नाही, ही विश्वास, ऊर्जा आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचं साधन आहे. यातून आपल्याला युनिव्हर्सकडून किंवा स्वामींकडून डायरेक्शन मिळतो, पण अंतिम निर्णय नेहमी आपल्या हातीच असतो. जर तुम्हाला Tarotवर विश्वास असेल तर हे रीडिंग नक्कीच तुमच्यासाठी योग्य संदेश घेऊन आले. जर विश्वास नसेल तर कृपया जबरदस्तीने बघू नका, कारण प्रत्येक गोष्ट विश्वासावरच चालते. ही रीडिंग बघताना तुम्ही कुठल्याही दैवतला तुमच्या मानत असतील, स्वामींना मानत असाल किंवा तुमच्या कोण असेल त्यांचं नाव घेऊन डोळे बंद करा आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या. असं समजा की त्यांनीच तुमच्यासाठी मार्गदर्शन पाठवलेलं आहे. ही रीडिंग कलेक्टिव्ह एनर्जीवर आधारित आहे, म्हणजेच काही संदेश तुमच्या जीवनाशी strongly resonate होतील तर काही भाग इतर कोणाच्या जीवनाशी जुळतील. त्यामुळे जे तुम्हाला पटेल, जे तुमचं मन मान्य करेल तेच स्वतःसाठी घ्या. स्वामी नेहमी सांगतात, विश्वास असेल तर नक्की मार्ग सापडतो. म्हणून मन शांत ठेवा, सकारात्मक राहा आणि ही रीडिंग विश्वासाने ऐका. कधी कधी Tarot आपल्याला थेट उत्तर देत नाही, पण योग्य दिशेकडे नेतो. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. कदाचित एखादा छोटासा संदेशही तुमचं आयुष्य बदलू शकतं. High Priestess हे कार्ड आलंय. हे कार्ड नेहमी गुपित आणि लपलेली रहस्य दाखवतं. तुमच्या मागे अशी व्यक्ती आहे जी वरून खूप शांत आहे, खूप समजूतदार आहे असं भासवते, पण ही व्यक्ती सगळं बघते, सगळं लक्षात ठेवते आणि योग्य वेळ आली की तीच तुमच्या विरुद्ध वापरणार आहे तिची युक्ती. ही व्यक्ती तुमच्यावर थेट हल्ला करणार नाही, पण पाठीमागून खेळ खेळते. कदाचित ही व्यक्ती स्त्री असेल किंवा स्त्री सदृश्य ऊर्जा असलेली व्यक्ती असेल. तुमच्या आयुष्यात अशी कोण व्यक्ती आहे का जी फार शांत आहे पण नेहमी तुमच्याकडे बारीक लक्ष ठेवते? तिचं वागणं कधी तुम्हाला शंकेचं वाटलंय का? दुसरं कार्ड सांगते, हे कार्ड म्हणजे अफवा, खोटं बोलणं आणि भ्रम. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी तुमच्याबद्दल लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी पसरवतंय. कदाचित लोक तुमचं खरं पाहत नाहीत, तर या व्यक्तीने तयार केलेला भ्रम बघतात. जसं चंद्रप्रकाशात सावल्या मोठ्या दिसतात, तसंच या लोकांनी लहान गोष्टी मोठ्या करून दाखवल्या आहेत.
तुम्हाला अलीकडे असं जाणवलंय का की लोकांनी तुमच्याबद्दल चुकीचं समजून घेतलं? कधी तुम्ही न बोललेली गोष्ट इतरांकडून ऐकली आहेत का? कमेंट करून सांगा नक्की. The world हे तिसरं कार्ड सांगतंय, हे खूप पॉझिटिव्ह कार्ड आहे. हे कार्ड सांगते की तुम्ही एका मोठ्या यशाच्या टप्प्यावर पोहोचणार आहात. तुमचं नाव, मान सन्मान, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि हेच कारण आहे की काही लोक तुमच्यावर जळत आहेत. जसं एखादा विद्यार्थी पहिल्या क्रमांकावर आला की लगेच खुश असतात, पण बाकीच्या लोकांना तुमचा हेवा वाटतो, जळतात, तसं तुमच्या बाबतीत काहीतरी घडतंय. पण युनिव्हर्स सांगतंय, तुमचं यश कोणीही रोखू शकत नाही. हे तुमची नियती आहे. जे नियती लिहिलंय ते तुम्हाला मिळणारच. कोणी काही वाकडं करू शकत नाही तुमचं. दुसरं कार्ड चॅरियट, हे कार्ड सांगतं की तुमचं नियंत्रण तुमच्या हातात आहे. किती अडथळे आले, किती मोठी संकटं आली, किती लोक कट कारस्थान करत राहिले तरी तुम्ही तुमच्या डिटर्मिनेशनने पुढे जाणारे व्यक्ती आहात. जसं घोडागाडी धावते आणि तिचं नियंत्रण चालकाच्या हातात असतं, तसंच तुमच्या जीवनाचं नियंत्रण तुमच्याच हातात आहे. ही गोष्ट विसरू नका. मी तुम्हाला सांगतो, कमेंटमध्ये लिहा, मी माझं ध्येय पूर्ण करणारच, कारण युनिव्हर्स तुमचं वचन ऐकतो. डेव्हिल कार्ड सांगतं, हे कार्ड खूप भारी आहे, कारण ते सांगते की तुमच्या भोवती नकली लोक फिरत आहे, जे तोंडावर गोड बोलतात आणि मनामध्ये तुमच्याबद्दल कट ठेवतात. जसं कोवळ्याचं जाळं असतं, दिसायला पातळ पण एकदा अडकलात की सुटणं कठीण, तसंच हे काही लोक आहेत. विचार करा, जर तुमच्या आयुष्यात असा कोणी आहे का जो नेहमी तुम्हाला गिल्ट देतो? कधी असा अनुभव आला आहे का की वरून प्रेम दाखवलं तरी आतून धोका दिला? चला आता सगळे एकत्र कनेक्शन बघूया. High priestess, the moon. कोणीतरी शांतपणे बसून गुप्त कट करतंय, अफवा पसरवतंय, कारण तुम्ही यशाकडे जात आहात. चॅरियट कार्ड सांगतं की कितीही कट असले तरी तुम्ही थांबणारे नाहीत. डेव्हिल कार्ड सांगतं की लोक तुम्हाला कंट्रोल करायचा प्रयत्न करतील, पण शेवटी युनिव्हर्स सांगते विजय तुमचाच होणार आहे. स्वामी सांगतात, तुमच्या इंट्युशनवर विश्वास ठेवा, अफवांकडे दुर्लक्ष करा, तुमचं यश निश्चित आहे. फोकस ठेवा, पुढे चालत राहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. स्वामी समर्थ माझे रक्षण करा आणि माझा मार्ग उजळा अशी प्रार्थना त्यांच्याकडे करा करा. हे मंत्र कमेंटमध्ये पण लिहा, एनर्जी अजून मजबूत होईल त्यामुळे.
आजच्या रीडिंगमध्ये स्वामींनी स्पष्ट दाखवलं, हो, काही लोक कट कारस्थान करतात, पण शेवटी विजय तुमचाच आहे. स्वामी समर्थ तुमच्या मागे आहेत, म्हणून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. जर ही रीडिंग तुमच्याशी जुळली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ.